shreeswamisamarth.
स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती.
आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात
आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सतरा सप्टेंबर पासून पितृपक्ष सुरू झालेला आहे. शास्त्रानुसार पितृपक्षात श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितरांच्या आत्म्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि ते आपल्या वंशजांना सुख समृद्धी देतात. पितृपक्षात दानधर्म, प्राण्यांना अन्नदान, ब्राह्मण भोजन आदी काही कर्म केल्याने पितरांच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो असेही मानले जाते. याशिवाय काही विशेष झाडे आणि वनस्पतीची पूजा केल्याने पितृदोष असणाऱ्यांना खूप फायदा होतो असेही सांगण्यात आले आहे. श्राद्ध पक्षात या विशेष वृक्षांची पूजा केल्याने पितृदोष दूर होण्यास मदत होते आणि संपत्ती तसेच सौभाग्य संबंधित समस्या दूर होतात. त्यामुळे पितृपक्षामध्ये किमान एकदा तरी या काही झाडांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे. त्यामुळे तीन पिढ्यांचा पितृदोष नाहीसा होईल आणि तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागेल. चोवीस तासामध्ये तुम्हाला नक्कीच या सेवेचा, उपायाचा अनुभव देखील येईल. तर कोणकोणत्या अशा झाडांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. आणि या पंधरा दिवसाच्या काळात आपले पूर्वज पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यांना मोक्षप्राप्ती हवी असते, म्हणूनच आपण त्या त्या तिथीवरती त्यांचं श्राद्ध करत असतो, तर्पण करत असतो. पण जर त्यांची सेवा, उपाय किंवा त्यांचं श्राद्ध आपल्याकडून घडलं नाही तर अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. जसं की तुम्हाला जर पितृदोष असेल तर तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये तुम्हाला अपयशच येतं, ते कार्य तुमचं सिद्धीच जात नाही. तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या असतात ज्यामध्ये तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही. पुरेसा पैसा घरामध्ये येत नाही, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो. घरामध्ये आजारपण वाढलेली आहेत, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते. तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात, घरामध्ये शांतता नाही, हे देखील पितृदोषाचंच लक्षण आहे. या व्यतिरिक्त तुमच्या उपवर मुला-मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. तुमच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. ही सगळी पितृदोषाची लक्षणं आहेत. जर तुमच्या घरामध्ये पूर्वजांची सेवा केली गेली नसेल तर ह्या सर्व समस्यांचा सामना तुम्हाला तीन पिढ्यांपर्यंत भोगावा लागतो. म्हणूनच पितृपक्षाच्या या पंधरा दिवसामध्ये पितरांची जास्तीत जास्त सेवा करावी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवावे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये असलेली नकारात्मकता दूर होईल आणि तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागेल.
हिंदू धर्मामध्ये काही झाडं आणि वनस्पती अशा आहेत ज्यामध्ये दैवी शक्तीचा संचार असतो, त्यामुळे ती विशेष पूजनीय देखील मानली जातात. या वनस्पतींमध्ये प्राण असतो आणि त्यांना सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा जाणवत असते. असं मानलं जातं की पूर्वज हे वनस्पतीमध्येही असतात, त्यामुळेच पितृपक्षाला झाडे लावली जातात, त्यांची पूजा केली जाते. यामुळे पूर्वज देखील प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद मिळतो. तर श्राद्ध पक्ष किंवा पितृपक्षामध्ये या विशेष वृक्षांची पूजा केल्याने पितृदोष दूर होण्यास मदत होते आणि संपत्ती तसेच सौभाग्य संबंधी समस्या दूर होतात. तर आता या ज्या झाडांची आपल्याला पूजा करायची आहे ती तुम्ही ज्या दिवशी तुमच्या पितरांचा श्राद्ध आहे त्या दिवशी करू शकता किंवा या पितृपक्षाच्या काळामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या दिवशी तुम्हाला या काही झाडांची विशेष पूजा जी आहे ती करायची आहे. तर सगळ्यात पहिल्या झाडाला तुम्हाला पितृपक्षामध्ये स्पर्श करायचा आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. हिंदू धर्मात पिंपळाचे झाड सर्वात पवित्र मानले जाते. पौराणिक दृष्टिकोनातून पाहिले तर भगवान विष्णू स्वतः पिंपळाच्या झाडात वास करतात. यामुळेच कोणत्याही धार्मिक विधीमध्ये पिंपळाच्या पानांचा वापर केला जातो. ज्योतिषशास्त्रात असेही सांगण्यात आले आहे की पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने मनुष्य अनेक प्रकारच्या दोषापासून मुक्त होतो. पितृदोष हा त्यापैकी प्रमुख आहे. त्यामुळे पितृपक्षामध्ये पिंपळ विशेषतः पारस पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने खूप फायदा होतो. पारस पिंपळ केवळ पितृदोष दूर करण्यासाठी प्रभावी नाही तर अनेक प्रकारचे औषधी फायदेही तो देतो. त्यामुळे घरातील बागेत पारस पिंपळाचे रोप लावल्याने आरोग्याशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. तर ज्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सोबत एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचा आहे आणि एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. हा दिवा मोहरीच्या तेलाचा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करून तुम्हाला ती दिव्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा धूप दीप घ्यायचा आहे आणि तिथे गेल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला हे कलशामधलं पाणी अर्पण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा, कारण पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा देखील वास असतो. त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि जो दिवा तुम्ही तिथे नेला होता त्या दिव्याला थोडंसं अक्षदांचं आसन द्यायचं आणि तो दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. त्यानंतरचं जे दुसरं झाड आहे ज्याची पूजा तुम्हाला या पितृपक्षामध्ये करायची आहे ते म्हणजे वडाचं झाड. शास्त्रामध्ये वटवृक्षालाही खूप लाभदायक वृक्ष मानले जाते. मान्यतेनुसार भगवान शिव या झाडामध्ये वास करतात, त्यामुळे अनेक धार्मिक विधींमध्ये वटपूजेचं महत्त्व आहे. पितृपक्षात या झाडाची पूजा केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. श्राद्ध पक्षामध्ये किंवा पितृपक्षामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत सोबतच आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि ते पाणी आपल्याला वटवृक्षाला अर्पण करत असताना ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. यासोबतच मोहरीच्या तेलाचा दिवा देखील तुम्हाला वटवृक्षाजवळ प्रज्वलित करायचा आहे आणि पितरांच्या शांतीसाठी प्रार्थना करायची, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतरचं दैवी शक्ती असलेलं आणि पितृपक्षामध्ये अतिशय पूजनीय असलेलं झाड म्हणजे बेलाचं झाड. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी बेलफळ, बेलाची पाने अर्पण केली जातात. पितृपक्षाच्या काळामध्ये या झाडाची पूजा केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते, अकाली मरण पावलेल्या पितरांना शांती मिळते असा समज आहे. बघा, भगवान शिवशंकर हे पितरांचे देखील देव मानले जातात, त्यामुळे त्यांची देखील सेवा तुम्ही पितृपक्षामध्ये केली आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी बेलाच्या झाडाचं तुम्ही पूजन केलं तर ते प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून तुम्हाला मुक्ती देखील मिळते. मान्यतेनुसार भगवान शंकर आणि देवी लक्ष्मी स्वतः बेलाच्या झाडावर वास करतात, त्यामुळे या झाडाचे महत्त्व आणखीनच वाढते. घराच्या बागेत बेलाचे रोप लावल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. म्हणूनच या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे कलश भरून पाणी घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि ते पाणी तुम्हाला बेलाच्या झाडाला अर्पण करायचं. बेलाच्या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा देखील तिथे प्रज्वलित करायचा आहे. याशिवाय श्राद्ध पक्षामध्ये सकाळी बेलाच्या झाडामध्ये गंगाजल अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. यामुळे पितरांच्या मुक्तीचा मार्ग मोकळा होतो. पितृपक्षात बेलाचे रोप लावल्याने आर्थिक संकट दूर होतात आणि म्हणूनच बेलाच्या झाडाची पूजा आपल्याला पितृपक्षामध्ये करायची आहे आणि पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी प्रार्थना देखील करायची आहे. त्यानंतरचं जे झाड आहे ज्याची आपल्याला पितृपक्षामध्ये एकदा नाही तर अगदी रोज मनोभावे पूजा करायची आहे, ते झाड किंवा रोप हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतं आणि पितृपक्षामध्ये याची पूजा केल्याने आपल्याला प्रखरातील प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट होण्यासाठी मदत होते. ती रोप किंवा वनस्पती म्हणजे तुळशीचं रोप आहे. तुळशीमध्ये दैवी शक्ती आहेत आणि सोबतच तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास देखील असतो. तुळस ही आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये असते आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये रोज नित्यनियमाने तुळशीशी संबंधित उपाय आपल्याला करायचे आहेत. तर रोज आपली देवपूजा झाल्यानंतर मग तुळशीचं आपल्याला नित्यपूजन करायचं आहे, ज्यामध्ये तुळशीला आपल्याला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि आता पितृपक्षामध्ये तुळशीच्या रोपाला पितरांच्या शांतीसाठी आपल्याला एका वाटीमध्ये गंगाजल ठेवायचं आहे आणि ते तुळशी समोर ठेवल्यानंतर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्या वाटीमध्ये ठेवलेलं गंगाजल जे आहे ते तुम्हाला दिवसभर तुळशीजवळच ठेवायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्ही हे गंगाजल घरात घेऊन यायचं आणि ते गंगाजल तुम्हाला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे.
तर पितृपक्षामध्ये तुळशी संबंधित हा उपाय तुम्हाला या पंधरा दिवसाच्या काळामध्ये नित्यनियमाने करायचा आहे. तुळशीची पूजा करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. आपल्या घरात असलेल्या तुळशीजवळच हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. याशिवाय तुम्ही पितृपक्षामध्ये केळीच्या झाडाची देखील पूजा करू शकता. केळीच्या झाडामध्ये देखील भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे केळीच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. तिथे देखील एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि तिथे बसून तुम्हाला पितरांसाठी प्रार्थना करायची आहे. पितरांच्या आत्म्याला शांती लाभावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. बघा, पितरांसाठी नैवेद्य देखील केळीच्या पानावरती वाढला जातो. एवढं केळीच्या झाडाचं महत्त्व पितृपक्षामध्ये आहे. म्हणूनच पितृपक्षामध्ये किमान एकदा तरी तुम्हाला केळीच्या झाडाचं देखील पूजन करायचं आहे. तर या काही झाडांचं तुम्हाला पितृपक्षामध्ये किमान एकदा तरी पूजन करायचं आहे. यामुळे तुमचा पितृदोष संपूर्णपणे नष्ट होईल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.